अगर जो कहीं मिल गया जगह भाड़े पे तो ठीक है, नहीं तो फिर गांव ही रास्ता है और क्या।
आत्ता आपण kudalwadi परिसरात आहोत. इथल्या सुद्धा अतिक्रमणावर कारवाई झालेली पाहायला मिळते. अनेकांचे संसार जे आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत, वाऱ्यावर पडलेले आहेत. आपण जर पाहिलं तर इथे अन्न बनवलेलं जे आहे ते सुद्धा असंच उघड्यावर पडलेलं आहे. सिलेंडर असेल किंवा घरातलं जे सामान असतं तर ते सुद्धा इथे असंच्या असं पडलेलं पाहायला मिळतंय. एकूणच अनेक वर्षांपासून हे नागरिक जे आहेत, रहिवासी जे आहेत ते इथे अनेक वर्षांपासून राहतात आणि त्यानंतर इथे ही जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईचं दृश्य जे आहे ते आपण पाहतोय. माझ्यासोबत माझे पिंपरी चिंचवडचे सहकारी आहेत आणि आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. सर, काय सांगाल, एकूणच जवळपास 5000 दुकानं जी आहेत त्यांना नोटिसा बजावल्या होत्या आणि त्यानंतर आता थेट अतिक्रमणाची कारवाई जी आहे ती सुरू आहे.
वास्तवामध्ये kudalwadi हा जो काही परिसर आहे हा फक्त 5000 दुकानं किंवा वर्कशॉप किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्री असं नाही आहे, तर येथील काही घरं पण आहेत जी पूर्वी बांधलेली आहेत. 1-2 गुंठे 5 गुंठे अशा जागा घेऊन लोकांनी बांधकामं केली होती. मध्यंतरीचं जर आपण बघितलं तर ही कारवाई आत्ता अचानक का सुरू झाली हा आता एक असा वादाचा मुद्दा होत आहे. आणि एक जर आपण बघतो आज एवढं सगळं जे पूर्ण म्हणजे एखादं भूकंप झाल्यानंतरचा रेस्क्यू कॅम्प असतो किंवा एखादी मोठी कारवाई झाल्यानंतरचं पोलीस बंदोबस्त असतो, असं सध्या सगळं हे वातावरण आहे. इथं पूर्ण भयभीत सगळं परिस्थिती झालेली आहे. एकीकडे मोठी घरं आपण डाव्या बाजूला बघू शकतो जी बांधलेली आहेत, पण याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा जो असा आहे की भाजपनी गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून रोहिंग्या आणि बांगलादेशी या संदर्भामध्ये एक रान उठवलेलं आहे. राजकारणाचा तो एक मुद्दा झालेला आहे की ह्यांना आम्ही भारताबाहेर हाकलणार आहोत. बरोबर आहे, चांगली गोष्ट ही कारवाई होती, पण ह्या कारवाईच्या नावाखाली आज इथे जी कारवाई होती ती कुठेतरी स्थानिकांच्या रोजगारावरती पाय आणला जात आहे.
नक्कीच. सर, आपण जर पाहिलं तर औपचारिकरित्या कोणी बोलायला तयार नाही, मात्र अनौपचारिकरित्या सांगितलं जात आहे इथले आमदार खासदार जे आहेत ते इथे उपस्थित नाही आहेत, त्यांच्याशी इथल्या नागरिकांना बोलायला मिळत नाहीये त्यांच्याकडनं.
वास्तवामध्ये काय आहे, पिंपरी चिंचवड जर बघितलं तर अनधिकृत बांधकाम आणि पिंपरी चिंचवड हे एक समीकरण होतं. 2012 किंवा त्याच्या आधीपासून 2007 पासूनच्या ज्या काही निवडणुका असतील, म्हणजे महापालिका निवडणुका असतील, विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुका, अनेक या 12-15 वर्षाच्या निवडणुका या अनधिकृत बांधकामांच्या मुद्द्यावर लढल्या गेल्या होत्या. आणि आज वास्तवामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्यानंतर आज येथील अनधिकृत बांधकामांवरती खूप मोठी कुऱ्हाड आपल्याला दिसते. म्हणजे कुदळवाडीमध्ये कुदळ मारण्याचा प्रकार आपण आज म्हणू शकतो, असा प्रकार झालेला आहे. पण दुसरीकडे आज इथले जे रोजगार आहेत ते आहेत, म्हणजे आपण जर बघतोय आज लोकांचे इथे सामान पडलेलं आहे, अनेक कामगार घरी निघालेले आहेत.
कारण एकीकडे पुण्यातलं एक उदाहरण होतं की एका IT कंपनीमध्ये 50 वेकन्सी असल्यामुळे 5 किलोमीटरपर्यंतची रांग होती नोकरीसाठी आणि आज इथे जे स्थिर स्थावर जे रोजगार होते ते atikraman कारवाईसाठी काढले जातात. तीस
रोजगारावर कुठेतरी आता परिणाम होणार आहे आणि त्याच्यामुळे काहीतरी वेगळं दिशा जाईल काय?
<coughs> निश्चितच होईल, कारण येथील जर रोजगार बघितले तर आज आत्ता इथल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीमधल्या जवळजवळ 100 ते 125 कंपन्या, वर्कशॉप पाडल्या जातात. एका कंपनीमध्ये 100 लोकांचं घर चालतंय. एक 100 लोकांचं घर म्हणजे 400 लोकं त्याच्यावरती जगत आहेत. हे जर गुणिले आपण जर 50-100 कंपन्या म्हणल्या तर इथल्या जर लोकांना जर खायलाच मिळालं नाही तर कुठेतरी ह्याचा परिणाम इथली गुन्हेगारी वाढणं, ह्या परिसरामधले इतर काही प्रकार वाढणं हे आहे. कुदळवाडीचा इतिहास वेगळा आहे, ह्याच्यामध्ये कुठेतरी ठराविक समाजाला टार्गेट केलं जातं असेही आरोप होत आहेत. ज्या निवडणुकांमध्ये अनधिकृत बांधकामांचा प्रश्न चर्चेला गेला, म्हणजे शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे असतील किंवा भाजपचे महेश लांडगे असतील, काल सकाळी 5 वाजल्यापासून कारवाई चालू झालेली आहे, जी माझ्या मते अजून पुढील 3 ते 4 दिवस ही कारवाई चालणार आहे. हा पूर्ण परिसर, येथील इंटरनेट सेवा बंद ठेवली गेलेली आहे. इथून इथले व्हिडिओ फोटो लगेच कुठे शेअर होऊ नयेत, त्याच्यातनं कुठला रोष निर्माण होऊ नये म्हणून ही खबरदारी घेतली जाते. महापालिका आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, 700-800 पोलिसांचा बंदोबस्त आहे. एवढी सगळी कारवाई सुरू असताना जे लोकप्रतिनिधी म्हणून यांनी कुणीतरी थांबणं गरजेचं होतं, पण ते कुणी थांबत नाहीत, कारण का त्यांना माहिती की ह्या सगळ्याचा जो रोष आहे तो थेट रोष कुठेतरी आपल्यावर येऊ शकतो. म्हणून खासदार, आमदार किंवा महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे माजी नगरसेवक आत्ता सध्या इथे कुणीच दिसत नाही.
एखादा ठराविक समाज म्हणालात सर तुम्ही, आता हा समाज कुठेतरी आक्रमक होण्याची शक्यता आहे का?
निश्चितच हा समाज आक्रमक होऊ शकतो. मात्र याच्यात दुसरी एक बाजू आहे की या समाजाचे जे नागरिक आहेत ते त्यातले महाराष्ट्राबाहेर येऊन इथे स्थायी झालेले जास्त लोक आहेत, त्यामुळे ते पोट भरण्यासाठी आले, त्यामुळे ते आक्रमक किंवा याच्यात दिसत नाही. म्हणजे आपण बघू शकतोय की आता हे सगळं बांधकाम पाडल्यानंतर ती मुलं ज्या पद्धतीने तिथे झोपली आहेत किंवा हे जे करतायत, तर हे जे परिस्थिती जर बघितली तर ह्याच्यामध्ये कुठेतरी एक आपल्याला हे दिसतंय की हे आक्रमक होतील का किंवा यांना रोजगार यांचा जातोय म्हणून त्याच्यावरती काहीतरी प्रतिक्रिया देतील का, किंवा ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. मात्र आता हे जे अशी आज परिस्थिती झालेली आपण बघतोय की पूर्णपणे रोजगार बुडालेला असल्यामुळे त्यांची जी काही म्हणजे जो त्रास आहे की आता आपण समोर बघतोय जे काही घरं आहेत किंवा हे जे आहे हे आक्रमक हा समाज होईल का नाही माहीत नाही, किंवा हे जे ज्यांचे पाडले ते होईल का नाही माहीत नाही, पण याच्या आडून दुसरं कोणीतरी याच्यातनं काहीतरी शहराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न निश्चित करू शकतो. आणि ती लक्षात घेता फक्त ह्याच परिसरात नाही तर शहरातून ह्या परिसरात येणारे सर्व रस्ते आणि इथून बाहेर जाणारे सर्व रस्ते आता सील आहेत. इथे राहणाऱ्या लोकांव्यतिरिक्त अन्य कोणाला इथं आतमध्ये आता यायला परवानगी नाही आहे. हा बाजूचा जो मुख्य रस्ता आहे येथील वाहतूक देखील आत्ता पूर्णपणे वळवलेली आहे आणि महापालिकेने किंवा पोलिसांनी याबरोबरीने महानगरपालिकेचं आपत्कालीन व्यवस्थापन विभाग असेल, अग्निशमन विभाग असेल, शीघ्रकृती दल असतील, राज्य राखीव पोलीस दल असेल, हे सगळं आता इथं पूर्णपणे तैनात आहे. त्यामुळे लगेच तरी याच्यावरनं कोणी आक्रमक होईल किंवा त्याच्यातनं काहीतरी गंभीर परिस्थिती निर्माण होईल असं नाही म्हणता येणार, पण निश्चित आहे ह्याचा रोष कधी ना कधीतरी हा शहरात उमटू शकतो. आणि मला तरी असं वाटतं त्याचा रोष किंवा ही लोकं आक्रमक जी होणार आहेत ही लोकं जी काही आक्रमकता त्यांची असेल किंवा त्यांचा जो काही विरोध असेल तो इतर नागरिकांना नसेल, तर तो हा विरोध महापालिका प्रशासन असेल आणि राज्यकर्ते असतील, राजकारणी असतील, महापालिका निवडणुका येऊ घातल्या आहेत, त्याच्यातनं हा रोष निश्चितच दिसून येईल.
नक्कीच. खरं तर लाखो हजारो नागरिक आणि व्यावसायिक जे आहेत त्यांची घरं आणि दुकानं इथे उद्ध्वस्त झालेली आपल्याला पाहायला मिळतात. या अतिक्रमणाच्या कारवाईमुळे यांच्या घरांवर हातोडा जो उगारला गेलेला आहे त्याचा रोष कुठेतरी आता हे नागरिक पुन्हा एकदा उगारतील का याची शक्यता वर्तवली जाते.
फिर अभी यहाँ पे कितने लोग काम करते थे पहले?
यहाँ 8 से 10 लोग हैं.
8 से 10 लोग काम करते थे. यहाँ पे क्या काम चलता था?
ये अपना सेंटरिंग पलाई के बांध काम का.
अभी फिर ये पूरा तोड़ दिया है, तो ये लोगों का अभी क्या, ये गांव जाने वाले हैं या यहाँ रुकेंगे, क्या करेंगे?
अभी देखेंगे आगे कुछ, अगर जो कहीं मिल गया जगह भाड़े पे तो ठीक है, नहीं तो फिर गांव ही रास्ता है और क्या.
अभी ये सब लोग रहते कहाँ पे थे? यहाँ पर ही रहते थे?
यहीं पे रहते थे. यहाँ दिन भर काम करते थे, शाम को बना खा के रूम लेके रहते थे.
अच्छा, अब ये कितना नुकसान हुआ? ये पूरा टूटा है कि आपका कुछ इसमें से पैसे ये थे या कुछ सामान था, वो सब तो ऐसे ही बिखरा पड़ा दिख रहा है.
सामान तो सब ऐसे देखो, मशीन वशीन सब ऐसे ही रखा हुआ है, सब सब सब.
मशीन भी टूटा हुआ दिख रहा है, सब ये टूट गया है सब चीज़ें. तो आपको उन्होंने टाइम नहीं दिया ये सब उठाने के लिए, हटाने के लिए?
नहीं, टाइम दिए थे पर ये कंफर्म नहीं मालूम था कि आज ही आएंगे ऐसा.
आज कल
हाँ, कोई बोले तो 2 दिन के बाद आएंगे, उधर से कार्रवाई होगा. कंफर्म डिटेल नहीं था किधर से होगा कार्रवाई. अचानक में आए सुबह 7-8 बजे से कार्रवाई चालू हो गया.
फिर अभी ये जो पूरा यहाँ पे सामान बिखरा हुआ है, अभी ये बेचोगे, ये रखोगे, क्या करोगे इसका?
अभी इसका कोई कस्टमर मिलेगा तो मिलना तो मुश्किल है ऐसा.
क्योंकि आधा तो टूटा फूटा दिख रहा है.
वो सब सरपन हो गया अभी लकड़ी हमारा.
नमस्कार, मी संदीप बेलसरे, अध्यक्ष पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटना. चिखली, kudalwadi, पवार वस्ती, जाधववाडी येथे लघुउद्योजकांना महापालिकेकडनं 15 दिवसामध्ये बांधकामं काढून देण्याच्या नोटीस देण्यात आलेल्या आहेत. या बाबतीत आमचं म्हणणं असं आहे की गेले 30 वर्ष हे लघुउद्योजक ह्या परिसरामध्ये ग्रामपंचायत काळापासून काम करत आहेत. त्यांना त्यावेळेस MIDCमध्ये कधी जागा उपलब्ध झाली नाही. चाकण MIDCमध्ये सुद्धा त्यांना आता जागा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे उद्योग व्यवसाय चालू करण्याच्या दृष्टीने त्यांनी ग्रामपंचायत काळापासून तिथं हे लोक उद्योग करतायत. आपल्या देशातला आयकर भरतायत, GST भरतायत, कॉर्पोरेशनला PCMCला सर्व प्रकारचे प्रॉपर्टी टॅक्स आणि सर्व कर भरतायत. त्याचबरोबर जवळपास 1.5 लाख लोकांना या उद्योजकांकडनं रोजगार मिळालेला आहे. आज 1.5 लाख कुटुंब आणि त्याचबरोबर अनेक छोटे मोठे उद्योग ह्या कारखान्यावरती अवलंबून आहेत.
तरी महापालिकेने ही जी नोटीस दिलेली आहे 15 दिवसामध्ये बांधकामं काढून घेण्याची, तर या उद्योजकांनी अचानक जायचं कुठं, जागा त्यांना कुठं उपलब्ध आहे आणि 30 वर्षांनी ही कारवाई का करण्यात येत आहे? त्याचबरोबर 7 तारखेला जी कारवाई करण्यात आलेली आहे एक 60 ते 65 लघुउद्योग कारखान्यांवरती एवढी अमानुषपणे कारवाई करण्यात आलेली आहे, जी आजपर्यंत अशी कारवाई आजपर्यंत आम्ही कधी बघितलेली नाहीये. उभ्या शेडमध्ये उभ्या असलेल्या मशिनरीवरती क्रेन आणि गर्डर टाकून पूर्णपणे पाडून मशिनरी पण उद्ध्वस्त करून टाकण्यात आलेली आहे. या प्रत्येक उद्योजकाचं जवळपास आज 1.5 ते 4 कोटीचं प्रत्येक उद्योजकाचं नुकसान आहे. तर आमची शासनाकडे मागणी आहे, मुख्यमंत्र्यांकडं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडं आणि उद्योग मंत्र्यांकडं, की त्यांनी महापालिका आयुक्तांना त्वरित आदेश देऊन ही कारवाई तातडीने थांबवावी आणि लघुउद्योगांवरती होणारा अन्याय दूर करावा.
आज जर आपण बघितलं हॅरिस ब्रिज जर ओलांडला म्हणजे CME ओलांडून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला फक्त आता उजवी बाजूची CMEची कंपाऊंड आहे ते सोडलं तर डाव्या बाजूला अगदी निगडीपर्यंत मोठमोठे गृहसंकुलं दिसत आहेत. या जागा कोणाच्या आहेत? या सगळ्या कंपन्यांच्या जागा होत्या. आज इंडस्ट्रियल टू रेसिडेन्शियलमध्ये कन्व्हर्जन करून तिथं बांधकामं होत आहेत, मोठमोठे टॉवर उभे राहत आहेत, पण तिथल्या कंपन्या गेल्या, तिथल्या कंपन्या गेल्यामुळे तिथले रोजगार बुडले. त्यामुळे ही काही लोक छोट्या छोट्या कंपन्या सुरू करून, अगदी वर्कशॉप कंपनी पण म्हणता येणार नाही, छोटासा वर्कशॉप सुरू करून लोक उदरनिर्वाह करत होते. आज हा पूर्णपणे बंद पडलाय, कारण आता त्यांना जर परत त्या सगळ्या गोष्टी करायच्या तर ते शक्य नाहीये. कारण आता आपण बघितलं की ज्या कारवाई ज्या पद्धतीची झाली आहे, अनेक करोडो रुपयांचे, लाखो रुपयांचे मशिनरी आहे ते तसेच पडलेत. म्हणजे यांनी कारवाई करताना जे छत आहे ते थेट मशीनवर पडले. जे काही छोटे छोटे जॉब बनवले होते, ऑटोमोबाईलचे जॉब होते की जे आज टाटा मोटर्स सारखी कंपनी असेल किंवा फोर्ज मार्शल सारखी कंपनी, म्हणजे अनेक कंपन्या पिंपरी चिंचवडमधल्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. या कंपन्यांना जे काही ऑटोमोबाईलचे पार्ट लागतात, हे पार्ट शेवटी कोण बनवत होतं? हीच लोकं बनवत होती. ह्याचा फायदा किंवा नुकसान जर तसं जर विचार करायचा झाला, ह्याच्यात तो पण एक महत्वाचा मुद्दा आहे की इथे जी काही जागा आहेत, आता ह्या जागा मूळ मालकांच्या होत्या, म्हणजे स्थानिकांच्या होत्या. 35-40 हजार रुपये भाड्यापासून ते अगदी 5-7 लाख रुपये महिना भाड्या लोकांना मिळत होतं. पण या जागेची जी काही म्हणजे आकारमान जर बघितलं जागेचं तर 2-5 गुंठ्यापासून ते अगदी 20-25 गुंठे ते 1 एकरपर्यंत होतं. आज त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स होत आहेत, म्हणजे गृहसंकुल, परत तेच की मोठे गृहसंकुल उभे राहतात, ते कोणाचे आहेत? तर स्थानिक राजकीय लोकांच्या शी संबंधित नातेवाईकांचे आहेत. अगदी पिंपरी चिंचवडमधल्या खासदार आमदारांनी, ठीक आहे, खासदार आमदारांनी व्यवसाय करू नये का निश्चित करावे, कारण का ते काय वैध व्यवसाय आहेत, पण ते व्यवसाय करण्यासाठी किंवा ते करण्यासाठी तर ही कारवाई नाही ना, असंही आता बोललं जातं. कारण दुसरी जर बाजू बघायला गेलं तर ही एक लँड बँक तयार होणार आहे.
ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा शेवटी एकत्र होणार आणि ह्या जागा एकत्र करून पुन्हा इथे काही ना काहीतरी मोठे गृहप्रकल्प होतील. आणि जर जागा एकत्र करणं नाही शक्य झालं तर ह्या पट्ट्यामध्ये जे बंगले उभे राहिलेत, 2-2 गुंठ्यातले, 3-3 गुंठ्यातले बंगले, ती बंगलो स्कीम होऊन ते विकले जातील. म्हणजे कुठेतरी पुन्हा रोजगार मारून जे काही लँड बँक किंवा लँड ग्रॅबर आपण शब्द म्हणू शकतो थेट, ही लोकं यातनं वाढणार आहेत. आणि कितीही नाही म्हणलं तरी कुठेतरी गुन्हेगारी वाढण्यासाठी, बेरोजगारी वाढल्यामुळे गुन्हेगारी वाढण्याला हातभार लागेल असंही आपण म्हणू शकतो.
पिंपरी चिंचवडवरून मोना यनपुरे, Civic Mirror.